मराठा समाजाला कुणबीमधून जात प्रमाणपत्र मिळावं म्हणून एकीकडे manoj jarange patil आंदोलन करतात, तर दुसरीकडे मराठा समाजाला कुणबीमधून जात प्रमाणपत्र मिळू नये यासाठी आंदोलन चालू आहे, उपोषण चालू आहे. सध्याला मी कीर्तनवाडीमध्ये आहे. बीड आणि नगरच्या बाउंड्रीवरती हे गाव आहे आणि एकंदरीत कशा पद्धतीने आंदोलन चालू आहे, गेल्या चौदा तारखेपासून हे आंदोलन सुरू आहे, उपोषण चालू आहे. आपल्यासोबत उपोषण करत आहेत. सर, काय सांगाल एकंदरीत? एकीकडे जरांगे पाटील म्हणतात की कुणबीमधून नोंदी सापडल्या आहेत आणि आरक्षण द्या, मग तुम्ही त्याला विरोध करताय, कशा पद्धतीने मागणी आहे, सरकारला काय सांगणार असणार आहे?
आमचं एकच म्हणणं आहे की ओबीसीमधून तुम्ही आरक्षण देऊ नका आणि तुम्ही जे कुणबी प्रमाणपत्र देण्याचा सपाटा लावला हा तात्काळ बंद झाला पाहिजे. आणि जे मुख्यमंत्री साहेबांनी अधिवेशन बोलवलंय याच्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र हे स्थगित झालं पाहिजे आणि ओबीसीमध्ये त्यांचा समावेश नसावा. यासाठी मी चौदा तारखेपासून आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. तरी माझी या राज्याचे मुख्यमंत्री तसेच आमच्या नगर जिल्ह्याचे कलेक्टर ह्या लोकांना माझी विनंती आहे की कुणबी प्रमाणपत्र तातडीने थांबविण्यात यावेत.
काय सरकारचं कोणी तुम्हाला अधिकारी वरिष्ठ वगैरे तुम्हाला कोणी भेटले?
सरकारी अधिकारी भेटलेत काही, येत आहेत काही, येतील.
जरांगे पाटील तर भूमिका ठाम आहेत, कुणबीच नोंदी सापडल्या आहेत आणि ओबीसीतून आरक्षण घेणार आहे.
ही जर दादागिरीची भाषा त्यांची असेल तर आम्ही चौसष्ट पंच्याहत्तर टक्के ओबीसी आहोत. आम्ही तीनशे पंच्याहत्तर अधिक एस टीमधल्या अठरा जाती असे मिळून चारशे जातीचा हा संच आहे ओबीसीचा. मग तुम्ही जर आज बत्तीस चाळीस टक्क्याच्या आतील लोक जर पंच्याहत्तर सत्तर पंच्याहत्तर टक्केवाल्या जर ओबीसी जातीला तुम्ही इतकी दादागिरीची भाषा करण्याचा प्रयत्न करत असाल तर आमची सुद्धा दादागिरी करण्याची ताकद आणि कुवत आहे. त्यामुळे तुम्हाला आरक्षण भेटू नये असा आमचा हेतू नाही. तुम्हाला आरक्षण निश्चित भेटावं, परंतु स्वातंत्र्य भेटावं, पण आमच्या ताटात येऊन आमचं गरिबाचं वरबडू नये हीच माझी विनंती आहे.
नक्कीच बघू शकतोय, आरक्षण मिळावं मात्र वेगळा ताट असावं, आमच्या ताटातलं घेऊ नका, अशी एकंदरीत मागणी आहे. ओबीसीचे नेते देखील आपल्यासोबत आहेत. सर, एकंदरीत काय सांगाल, आज तुम्ही देखील या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहात, कशी मागणी असणार आहे, काय सांगणार असणार सरकारला?
महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा हा वाद खऱ्या अर्थाने सरकारने लावण्याचा प्रयत्न केला आणि सरकारने ज्यावेळी मराठा समाजाचे अनेक मोर्चे निघले, अनेक आंदोलनं झाली, त्या प्रत्येक आंदोलनामध्ये अनेक ओबीसी ते आम्ही आम्ही सर्वजण त्या आंदोलनात सहभागी होतो, त्या मोर्चात पण होतो. आणि त्यावेळी मराठा बांधवाची अशी भूमिका नव्हती की बाबा ओबीसीतून आरक्षण पाहिजे. त्यांची पहिली अशी मागणी होती की आम्हाला आरक्षण पाहिजे, त्याच्यानंतर कुणबीचं मिळालं पाहिजे, त्याच्यानंतर ओबीसीतून मिळालं पाहिजे. ही जी भूमिका आहे ह्या भूमिकेमुळे ओबीसी आणि मराठामध्ये कुठेतरी संघर्ष सुरू झाला आहे. आणि आमची इच्छा आहे मराठा बांधवांना आरक्षण तर मिळालं पाहिजेच, तेही सक्षम नाहीत सगळे, जे सक्षम आहेत ते खूप सक्षम आहेत, परंतु जे नाहीत ते अतिगरीब आहेत, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. त्याच्यासाठी अधिवेशन बोलवलंय, त्याच्यामध्ये काय निर्णय सरकार घेईल ते घेईल, परंतु ओबीसीतून आरक्षण मिळू नये ही या आंदोलकांची, या महाराष्ट्रातल्या ओबीसीची मागणी आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माझे आव्हान आहे की गेली पाच दिवसापासून एक उपोषण करता या ठिकाणी उपोषणाला बसलंय, साधं कलेक्टर तहसीलदार सुद्धा कुणी आलं नाही, एक तलाठी किंवा एखादं सर्कल कुणीतरी येऊन जातं, काय झालंय बघून जातं. ही भूमिका बिलकुल सरकारची दुटप्पी आहे. ज्या पद्धतीने मरा-, मराठा आंदोलकांना जाऊन विचारपूस केलेली आहे, त्यांना त्या ठिकाणी जाऊन त्यांना सहानुभूती दाखवली आहे, अशा प्रकारची सहानुभूती या, या महाराष्ट्रातल्या ओबीसीला दिली पाहिजे. आणि आज उपोषण करतायत त्यांना मी विनंती केली, बाबा उपोषण करू नका, उपोषणाने हा प्रश्न मिटणार नाही, परंतु काही ना काही आपण एक कमिटी करून मुख्यमंत्र्यांना भेटू, उपमुख्यमंत्र्यांना भेटू, ही पण भूमिका घेतली. पण हे आंदोलन संयमाने होईल, कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही, कुणाचंही रस्त्यावर जाऊन दगडफेक होणार नाही, कोणत्याही कुटुंबाला त्रास होणार नाही, हे त्यांना मी क्लिअर कट म्हणजे एक ओबीसी कार्यकर्ता म्हणून त्यांना मी विनंती केलेली आहे.
वीस तारखेला सरकार कोणता निर्णय घेणार तुम्हाला असं वाटतंय आणि तुमचे कसं पुढचे पाऊल असणार आहे एकंदरीत?
नाही, सरकार तर निर्णय काय घेईल हे जर विचार केला तर खूपच अवघड आहे. सरकार एका बाजूला म्हणतं ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा बांधवांना आरक्षण आम्ही देणार, एका बाजूने लाखो कुणबी सर्टिफिकेट मिळले जातात. आमची भूमिका या महाराष्ट्रातली मराठा आणि ओबीसीची पण, जर कुणबी सर्टिफिकेट आहे ते ओबीसी आहेत का नाही, त्यांना ओबीसी मध्ये घेणार आहेत का नाही, ओबीसी मध्ये त्यांची गणना आहे का नाही, हे सरकारने सांगितलं पाहिजे. मग तुम्ही ओबीसीतून घेणार नाही, ओबीसीवर अन्याय करणार नाही, ओबीसीतून होऊन देणार नाही, ही दुटप्पी भूमिका सरकारने थांबवली पाहिजे. याच्यामध्ये मराठा समाजाचं नुकसान आहे, याच्यात ओबीसीचं नुकसान आहे आणि आमच्यातल्या आमच्या संघर्ष सुरू झालाय. आम्ही सर्व ओबीसी बांधवांनी, मराठा बांधवांना विनंती करेल की हा संघर्ष बिलकुल थांबला पाहिजे, ही आमची भूमिका आहे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही सुद्धा आमची भूमिका आहे. परंतु एकमेकाचं वडावडी न करता तीनशे साडेतीनशे जाती या गरीब गरीब जाती आहेत आणि याच्यामध्ये एवढ्या मोठ्या एक समूहाने येणं आणि गरीब गरीब जातीवर अन्याय होणं हे थोडंसं चुकीचं वाटतं. म्हणून एक सर्वसामान्य ओबीसी थोडासा भयभीत झालेला आहे. त्यामुळं आज प्रल्हाद कीर्तने उपोषणाला बसलेत, मला माहित नव्हतं, पण मी ज्यावेळी परवा काल येऊन गेलो त्यांना विनंती केली, बाबा उपोषणाने हा प्रश्न मिटणार नाही, आपण कुठेतरी थांबलं पाहिजे, सरकारला आपण भेटू, सीएम बरोबर चर्चा करू आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा याची दखल घेतली पाहिजे की गेली पाच दिवस अन्न नाही काही नाही, एक उपोषण करतोय आणि ओबीसीचा एवढा मोठा संच आहे, या संचामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने मराठा बांधवांना न्याय देण्याचं काम करीत आहात त्यांना आमचा पाठिंबा आहे. तसाच ओबीसीच्या जे आंदोलन करतायत त्यांना तुम्ही न्याय दिला पाहिजे, आमची भूमिका आहे.
नक्कीच बघू शकतो की manoj jarange पाटलांच्या जे जन्मभूमी गाव आहे त्या गावाच्या हाकेच्या अंतरावरती आंदोलन सुरू आहे. बाकीचे देखील गावकरी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकंदरीत काय प्रश्न आहेत, काय मागण्या आहेत, काय सांगाल ते तुम्ही? आंदोलन आज चालू आहे, उपोषण चालू आहे, कशी मागणी नेमकी तुमची एकंदरीत काय सांगाल?
आमचं फक्त ओबीसीचं आरक्षण गेलं नाही पाहिजे. आमचं ओबीसीचं आरक्षण आम्हाला एक समान राहू द्या आणि तुम्हाला तुमच्या तुमच्या तुमचं स्वातंत्र्य आरक्षण घ्या, एवढीच आमची मागणी आहे. सगळं महिला बंधू आहे, एक एकतर्फे जुटीने राहून इथं आरक्षण मागण्यासाठी उपोषणाला बसलेले आहे. त्यांनी आम्हाला आमचं फक्त स्वातंत्र्य आरक्षण द्यावे, एवढीच आमची भूमिका आहे.
काय सांगाल? क- कुणबीमधून दाखले मिळ मिळत आहेत, कुणबीमधून आरक्षण मिळते, जरांगे पाटील म्हणतात की आम्ही तेच घेणार आहेत, मात्र तुम्ही त्याला विरोध करताय, कसा विरोध असणार, सरकारला काय सांगणार असणार आहे?
सर, आम्ही सरकारला एवढंच सांगणार आहोत का तुम्ही आमचं कुणबीचं कुणबी आमच्या याच्या ओबीसी मध्ये घालू नका, तुम्ही तुमचं सेपरेट करून घ्या आणि आमचं आम्हाला ओबीसीचं आमचं आमचं राहू द्या. आम्ही शेतकरी लोक आहोत, आम्ही ऊसतोडी कामगार आहोत, सगळे इतर जाती मागासवर्गीय आहेत आमच्यामध्ये, त्याच्यामुळं तुम्ही ते मागास ते आमच्या कुणबीत प्रमाणपत्र आमच्या ओबीसी मधून देऊ नका.
तुमचा विरोध असणार आहे.
आमचा आमचा महिला मंडळाचा सगळ्याचा विरोध आहे.
काय सांगाल तुम्ही? आंदोलन चालू आहे, उपोषण चालू आहे, जरांगे पाटलांचं गाव देखील काही अंतरावरती आहे, त्यांची भूमिका आहे, तुम्ही त्याला तुमचा विरोध आहे, काय तुमचं सरकारला सांगणं असणार आहे?
आमचा पण विरोध आहे ना, त्यांनी आमचा काही घेऊ नये, आमच्या ओबीसी मध्ये शिरू नये. आमच्या आम्ही पहिलेच मुळातच भिकारीत, भिकाऱ्याचं भीक त्यांनी खाऊ नये, त्यांनी आमच्या ताटात घुसू नये. कुणबी पत्र ते काही आम्हाला माहित नाही, त्यांनी कसलंच काही आमचा विरोध नाही त्यांना, त्यांनी सुद्धा आम्हाला विरोध करू नये, एवढीच आमची मागणी.
कुणबीमधून म्हणजे ओबीसी मधून आरक्षण तुम्ही मिळवून देणार नाही?
नाही नाही, ओबीसी मधून त्यांना घुसायचीच देणारच नाहीत आम्ही घुसून.
आम्ही महिला आंदोलन करू, आम्ही महिला आंदोलन करू, आम्ही आझाद मैदानावर सगळ्या महिला जाऊ, आम्ही यांना जरांगे पाटलांना विरोध करू.
आणि त्यांनी घुसू सुद्धा नाही.
नक्कीच बघू शकतो जरांगे पाटलांच्या भूमिकेला जे आहे ते विरोध आहे. जरांगे पाटलांच्या हाकेच्या अंतरावरती जे गाव आहे मातोरीन, तिथं ते आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे. एकीकडे मराठा आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित असताना दुसरीकडे कुणबी नोंदी सापडत आहेत आणि ओबीसी समाजाला जे आहे ते ओबीसी समाजामधून आरक्षण देऊ नये अशी एकंदरीत भूमिका आहे. वेगळं ताट करावं अशी यांची मागणी आहे. आणखी काही महिला आहेत त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करतो. तर काय सांगणं असणार आहे, तुमचं आंदोलन इथे चालू आहे, कशी एकंदरीत मागणी आहे, सरकारला काय सांगणं असणार आहे?
माझा भाऊ उपोषणाला बसलाय, पाच दिवस झाले, कुणी काही याची दखल घेतली नाही. वरच म्हणजे कोणीच अजून आलेलं नाही. मी पाहते पाच दिवसापासून टीव्ही वरती जरांगे पाटील बसले तेव्हा सगळेच लोक म्हणजे बा हे करायला लागले. तसं आमचं ओबीसीचं आरक्षण आमचं आम्हालाच राहू द्या, त्यांना मराठ्यांना सगळ्यांना सगळ्याच आमचा पाठिंबा आहे. सगळ्यांनी त्यांना आहे ना त्यांना त्यांना सेपरेट आरक्षण द्या, त्यांची मना नाही आमची त्यांना, पण फक्त आमचं देऊ नका. आणि माझ्या भाऊ आहे ना पाच दिवस आज पाणी नाही, फक्त म्हणजे मुख्यमंत्र्याला सांगावं एकच दिवस तुम्ही उपाशी राहून दाखवा. आज काय वाटत असं नाही, बाकीचे येतात हे करतात, पण ज्याचं त्यालाच वाटतं की नाही. मग त्याच्यामुळे आमचं आरक्षण आहे ना अजिबात घ्यायचं नाही, त्यांनी त्यांना सेपरेट द्या. वीस तारखेच्या मीटिंग मध्ये जरी त्यांनी त्यांना सेपरेट दिलं तरी आमचं काहीच त्याचा अडचण नाही.
जरांगे जे आहे manoj jarange त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत कुणबीमधून घेण्यासाठी.
ते त्यांना होणारच नाहीये. कुणबीमधून कसं काय देणार त्यांना? आम्ही आमचं आधीच आहे ना, आम्ही त्यांच्या ताटातलं घेतलेलं नाही, ते आमच्या ताटातलं घेऊ शकत नाही. त्यांचा त्यांना आधी असतं तर आम्ही केलंच नसतं हे. त्यांना आधी नाही, आम्हाला आधी. त्याच्यामुळे आमचं त्यांना आम्ही त्यांना घाबरत नाहीत, भेट नाहीत, काही होत नाही आम्हाला.
नक्कीच.
हा, मग आम्ही अजिबात घाबरत नाही त्यांना. जरांगे पाटील बसले, माझा भाऊ बसला तरी पण आमचं आम्हाला, त्यांचं त्यांना.
काय सांगाल, आंदोलन चालू इथं?
माझा मुलगा आज पाच दिवस झाले आंदोलनाला उपाशी बस बसलेला आहे आणि ते कशासाठी बसलेलं आहे? सगळ्या याच्यासाठी बसलेलं आहे. पण आमचं जे आहे ते आम्ही कोणाला देणार नाहीत आणि त्यांची जर असंख्य घ्यायचीच आम्हाला तरी आमच्या ताटातली भाकर त्यांनी घेऊ नये.
नक्कीच बघू शकतोय, वेगळं ताट करावं, वेगळी भूमिका असावी अशी एक प्रकारची मागणी आहे. आणि संपूर्ण जे आंदोलक आहेत आंदोलन करायला बसलेले आहेत आणि वेगळं ताट करून आरक्षण घ्यावं अशी मागणी आहे. आणि हे संपूर्ण जे या ठिकाणी देत आहेत, घोषणा नारेबाजी आहे त्या ठिकाणी लावलेली आहे. आणि जरांगे पुन्हा एकदा मी एक उल्लेख करतो की मातोरी म्हणून जरांगे पाटलांचं जन्मभूमी गाव आहे आणि त्याच गावाच्या काही हाकेच्या अंतरावरती हे आंदोलन चालू आहे. एकीकडे आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित असताना दुसरीकडे कुणबीमधून नोंदी सापडत आहेत आणि ते आरक्षण आम्ही मिळवून देणार नाहीत, आमचं वेगळं ताट करून आरक्षण द्यावं अशी यांची भूमिका आहे. त्याला कुठल्याही प्रकारचा विरोध नसणार आहे हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. सरकार काय निर्णय घेईल आणि येणाऱ्या वीस तारखेला अधिवेशनामध्ये काय निर्णय होतो हेच बघणं महत्वाचं असणार आहे. मुंबई तकसाठी मी योगेश काशीद, बीड.